जालन्यात कलरचे दुकान फोडणाऱ्या तीन चोरट्यांना सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केले. योगेश महादू गाडगे, शेख आमिर उर्फ राजू शेख अब्दुल रशीद, यश खरचने अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नाव आहे. जालन्याच्या सदर बाजार डीबी पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत बारा लाख बावीस हजार रुपयाचा मुद्देमाल सदर बाजार पोलिसांनी जप्त केला आहे. राकेश प्रभुदास मेहता यांचे जालना शहरातील बसस्थानक रोडवर अंबिका पेंट्स नावाचे कलरचे दुकान आहे. त्यांच्या दुकानाचे गोडाऊन फोडून चोरट्यांनी पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचे रंगाचे डबे चोरून नेले होते. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी वेगाने तपासाला सुरुवात केली. चोरी ही कलरच्या दुकानात कामाला असलेल्या चार नोकरांनीच केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी सदर बाजार डीबी पथकाने अवघ्या चार तासातच कलरचे दुकान फोडणाऱ्या चारपैकी तीन चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. या कारवाईत अशोक लीलँड कंपनीचे सात लाख रुपये किमतीचे पिकअप वाहन व पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचे पेंटचे डबे असा एकूण बारा लाख बावीस हजार रुपयाचा मुद्देमाल सदर बाजार डीबी पथकाने जप्त केला आहे.
तर काय कारवाई?
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे फिर्यादी नामे राकेश मेहता यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या अंबिका पेंट्स या दुकानामधून अ, चोरी झालेली आहे. अशी तक्रार आल्याने डीबी पथकातील शैलेश मस्के पोलीस उपनिरीक्षक आणि त्याच्यासोबतची सर्व टीम यांनी गोपनीय माहितीदार आणि टेक्निकल टीमच्या अनालिसिसनुसार काही आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून गेलेला सर्व मुद्देमाल आणि तो मुद्देमाल गुन्ह्यामध्ये वापरलेलं वाहन असा एकूण बारा लाख बावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
माल जप्त कुठून केलेला सर?
माल हा आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये तीन आरोपी आहेत. एक अ, योगेश घाडगे, शेख आमेर आणि यश खरचणे हे त्याच दुकानात काम करणारे त्यांचे नोकर आहेत. त्यांनीच तर चोरी केली होती. त्यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे.
माल कुठे गेलो होतो सर?
नाही, तो तपासाचा भाग आहे, तपासात चालू आहे.
कुठल्या कंपनीचे कलर?
नाही, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. कलर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत ते. एकूण तसं जवळपास वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, असं सगळं सांगता येणार नाही. फार मोठा कलरची किंमत आहे बघा एकूण पाच लाख बावीस हजार रुपये.
कलरची किंमत किती आहे? गाडीची किंमत?
गाडीची किंमत जवळपास सात लाख रुपये.
ओके.